आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्रीगोंदा तालुक्यातील निसर्गरम्य डोंगरदऱ्यामध्ये वसलेले काशी विश्वनाथ मंदिर हे भाविकांसाठी आध्यात्मिक ऊर्जेचं केंद्र ठरत आहे. श्रावण महिन्यामध्ये इथे भक्तांची विशेष गर्दी होते. या परिसरामध्ये काशेश्वर आणि विश्वनाथ अशी दोन प्राचीन मंदिर आहेत. भक्त एकाच ठिकाणी दोनही देवांचं दर्शन घेण्याचा लाभ घेतात. पहिल्या श्रावणी सोमवारपासूनच इथे यात्रेची सुरुवात होते. पहाटेपासूनच हजारो भाविक ओम नमः शिवायच्या घोषामध्ये दर्शनासाठी या ठिकाणी रांगा लावत असतात. हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि श्रावणी पावसांच्या सरीमध्ये भाविकांना अध्यात्मासोबतच निसर्ग सौंदर्याचा अनुभव या ठिकाणी घेता येतो. मंदिर समितीकडनं यात्रेकरूंना प्रेमानं गरमागरम खिचडीचं वाटप देखील करण्यात येतं, ज्यामुळे भक्तांमध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण निर्माण होत आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात स्वच्छता, पाणी पुरवठा, दिव्यांची व्यवस्था अशा अनेक विकास कामांमुळे भाविकांच्या सोयी सुविधांमध्ये मोठी भर पडली आहे. श्रावण महिन्यामधील प्रत्येक सोमवारी या पवित्र ठिकाणी भक्तांची वाढती गर्दी पाहून मंदिर परिसर खऱ्या अर्थानं आध्यात्मिक उत्सवाचं केंद्र बनत आहे. यावेळी काही भाविक भक्तांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्यात.
रामकृष्ण हरी. मी उमेश महाराज ढवळे, उक्कलगाव. आम्ही या ठिकाणी काशी विश्वनाथ हे दोन ठिकाणं आहेत, हे काशीश्वर आणि विश्वनाथ हे पुरातन ऐतिहासिक अनादी अशा प्रकारचे मंदिर आहे आणि या ठिकाणी अनेक बहुसंख्येने लोक दर्शनाला जातात. आम्ही सुद्धा दर्शनाला या ठिकाणी आलेलो आहोत. दर सोमवारी श्रावणी असणाऱ्या दर सोमवारी या ठिकाणी गर्दी होते. अगदी श्रद्धाळू असणारे भाविक भक्त जे आहेत ते पावसाचा त्या ठिकाणी परिस्थितीचा वातावरणाचा कुठल्याही विचार प्रकारचा विचार न करता मोठ्या श्रद्धेने भावनेने या ठिकाणी येतात, दर्शन करतात आणि एक प्रकारची एक आध्यात्मिक ऊर्जा घेऊन या ठिकाणावरून जातात. अशा प्रकारचे हे अत्यंत सुंदर रमणीय नैसर्गिक एक विशेष असं स्थान आहे की जिथं अत्यंत नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं आहे. तर असो, या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा उत्तरोत्तर या ठिकाणची प्रगती होत आहे आणि हो उत्तर होत राहू आणि या ठिकाणी असणाऱ्या महादेवाच्या दर्शनाला असंख्य भाविक येऊन या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेऊ असे मी या ठिकाणी प्रभू महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी सुरेश विश्वनाथ हिरवे, पारगाव सुद्रिक. मी अंदाजे बावीस वर्ष झालं इथं येतो आहे. इथं आल्याच्यानंतर शेवटच्या सोमवारी मी येतो, श्रावण सोमवारी सोमवारी. तर इथं आल्यानंतर मन प्रसन्न होतं. माझं तालुक्यातील जनतेला आव्हान आहे की एकदा का होईना काशी विश्वनाथ येथे येऊन दर्शन घ्यावे.
नमस्कार, मी सोन्या बापू बनशिवानी, अध्यक्ष, काशी विश्वनाथ देवस्थान ट्रस्ट, ढोरजे. आज श्रावणी सोमवारचा आज चौथा दिवस आहे. अतिशय भाविक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केली.
पहाटे चार वाजल्यापासून लोकांची या ठिकाणी मांदियाळी झाली. असेच चारही सोमवारी ह्या ठिकाणी भरपूर भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला. येणाऱ्या भाविकांसाठी आपण ह्या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं खिचडीचं नियोजन ह्या ठिकाणी केलं की कोणताही भाविक या ठिकाणी बिनमुखी खिचडी केल्याशिवाय जाऊ नये अशी ट्रस्टची भावना होती. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांसाठी भक्तनिवास, या ठिकाणी गोरगरिबांची लग्न होण्यासाठी मंगल कार्यालय अशी जवळजवळ पाच कोटीची कामं आपण या ठिकाणी पर्यटन क्षेत्रातून केलेली आहेत. कवर्गातून जवळजवळ एक कोटीची कामं या ठिकाणी झालेली आहेत. अतिशय निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. या ठिकाणापाशी अतिशय भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला आहे. श्रावणी श्रावणमध्ये पावसा पावसाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय या ठिकाणी लोक भरपूर येतात आणि इथून पुढे देखील लोकांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. एवढं बोलून थांबतो. रामकृष्ण हरी.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.